नमस्कार, माझं नाव रोशन मोरे, तुम्ही पाहत आहात Sarkarnama. मनसेचा एकही आमदार का निवडून येऊ शकला नाही? त्याच्यामागचं प्रमुख कारण आहे म्हणजे ते Raj Thackeray यांची भूमिका. Raj Thackeray यांनी यावेळेस स्वबळावरती लढण्याचा निर्णय घेतला. 288 जागांवरती लढणार असं घोषित केलं होतं, पण जमतेम 125 जागांवरती ते लढले. त्याच ठिकाणी त्यांनी ताकद लावली. पण मात्र मुद्दा हा होता की निवडणुकीमधला सामोरं जाताना किंवा त्यांच्या आधीचे जे इंटरव्ह्यू झाले त्याच्यामध्ये ते म्हटले की या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री हा भाजपचा होणार. जर मुख्यमंत्री भाजपचा होणार आहे तर मग मनसेला मत का द्यायचं, हा संभ्रम मतदारांमध्ये निर्माण झाला होता. दुसरा मुद्दा म्हणजे की जर त्यांचा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन ते पुढे जात होते, तो हिंदुत्वाचा मुद्दा ऑलरेडी भाजपकडे आहे, शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे आहेत. जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती दोन मोठे पक्ष आहे तर मनसेला त्याच्यामध्ये फारसा वाव नाही आहे, त्यामुळं तो मुद्दा त्यांच्यासाठी महत्त्वाचा ठरला नाही आणि त्यांची पिछेहाट झाली. त्यांची मदार ज्या मराठी मतांवरती होती, प्रामुख्यानं ती मराठी मतं मुंबईमध्ये तुम्हाला उद्धव ठाकरेंकडे गेलेली दिसते. जे मतदारसंघ आहेत मराठी भाषा बहुल, तिथं उद्धव ठाकरेंची सरशी झालेली आहे. त्याच्यामागचं कारण हेच आहे की मराठी मतदारांनी Raj Thackeray जाण्यापेक्षा उद्धव ठाकरेंकडं जाणं अधिक पसंत केलं. त्यामुळे हक्काचा मतदार जो म्हणजे माहीम मतदारसंघामध्ये त्यांचा मुलगा Amit Thackeray हा तिसऱ्या क्रमांकावरती राहिला. तर तिथं तिसऱ्या क्रमांकावरती राहिला याच्यामागचं मुख्य कारण म्हणजे मराठी मतदारांनी सोडलेली साथ, सदा सरवणकर यांच्या मागे गेलेली हिंदुत्ववादी मतं आणि जी मराठी मतं होती ती जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंनी आपल्याकडे खेचली आणि हिंदू मुस्लिम जी मतं आहेत ती त्यांना चांगल्या प्रमाणामध्ये मिळाली. त्यामुळे तिथं उद्धव ठाकरेंचा उमेदवार विजयी झाला. Amit Thackeray हे अचानक मैदानात उतरलेले उमेदवार होते. म्हणजे त्यांच्यासाठी दुसरा जेव्हा Amit Thackeray उतरणार आहे अशा वेळी Raj Thackeray लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता महायुतीला. जर तुम्ही बिनशर्त पाठिंबा त्यावेळेस दिला होता तर यावेळेस कमीत कमी तुमच्या मुलासाठी तुम्ही काहीतरी मागण्या महायुतीकडे करायला हव्या होत्या. सदा सरवणकर हे उमेदवारीवर ठाम राहिले होते, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बोलायला पाहिजे होतं. भाजप तुमच्या पाठिंब्यामध्ये होता, पण Raj Thackeray ह्या भूमिकेमध्ये गेले की आम्ही त्यांना स्वबळावरती आम्ही आमचं निवडून आणू, कसल्याही परिस्थितीमध्ये मी त्याला निवडून आणणार. मात्र ज्या प्रकारे आता जी लाट दिसतीये ती लाट महायुतीची होती. त्या महायुतीच्या लाटेमध्ये कदाचित Amit Thackeray निवडून आले असते, पण ती लाट ओळखण्यात Raj Thackeray कमी पडले. तिथे त्यांनी ओव्हर कॉन्फिडन्स दाखवला आणि बिना तयारीचा, म्हणजे अगदी असं बोललं जातं की खूप जणांनी त्यांनी सेफ मतदारसंघ निवडायला पाहिजे होता, पण तो निवडता त्यांनी तो माहीमचाच आग्रह धरला. पहिल्यापासून ते माहीम हा उद्धव ठाकरेंकडे राहिलेली आहे. मनसेचा तिथनं सरदेसाई एकदा आमदार झालेले आहेत, पण त्यानंतर सातत्यानं तिथनं उद्धव ठाकरेंचे उमेदवार विजयी झालेले आहेत. असे असताना तिथं रिस्क घेण्याची त्यांना काय आवश्यकता नव्हती. विशेष म्हणजे त्या मतदारसंघामधनं जे 2009ला 2019ला लढले होते संदीप देशपांडे त्यांची तिथे थोडीफार यंत्रणा होती, ते नगरसेवक म्हणून पण त्या भागामध्ये होते, त्याच्यामुळं पूर्वी होते ते नगरसेवक, त्याच्यामुळं ते लढले होते, तिथलं त्यांना अंदाज होता, त्यांच्याकडे यंत्रणा होती. ते तिथनं उठून वरळीला लढायला गेले, म्हणजे जाताना त्यांनी त्यांची यंत्रणा पण सोबत नेली, अशा पण चर्चा आहेत. म्हणजे बिना तलवारीचा जर तुम्ही लढायला गेला तर तुमचा पराभव निश्चित असतो. तसंच काहीसं मला Amit ठाकरेंच्या बाबतीत झालेलं दिसतंय. मनसेला मागच्या जर तुम्ही निवडणुकांमध्ये पाहिलं तर त्यांना सर्वाधिक 6% मतं जेव्हा 13 आमदार त्यांचे निवडून आले होते तेव्हा त्यांना 6% मतं मिळाली होती. अधिकृत त्यांचा पक्ष म्हणून त्यांना दर्जा होता मनसेचा, त्यांना रेल्वे इंजिन हे चिन्ह मिळालं होतं त्यांच्या मतांची आकडेवारी पाहता. पण नंतर नंतर त्यांची ही आकडेवारी एकदम घटत गेली. त्यांनी कमी जागांवरती लोकं लढवली, लोकसभेला कधी मोदींना पाठिंबा दिला, 2019च्या त्यांनी काँग्रेसच्या बाजूनी प्रचार केला आणि आत्ता त्यांची जी परिस्थिती आहे ते त्यांची मतदानाची टक्केवारी 1.80% आहे. तर या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाचे जो निवडणूक आयोग जो निर्णय घेईल त्यानुसार त्यांच्या पक्षाची चिन्ह जाण्याचं आणि अधिकृत पक्षाचा जो दर्जा आहे तो धोक्यात येण्याची शक्यता आहे. अशीच राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी Sarkarnamaला फॉलो करा.